हाय हॅलो नमस्ते. तर बघा आज आम्ही आलोय, रात्रीचे जवळपास दहा वाजत आलेत, मंदिर बंद व्हायची वेळ आली आणि आज आम्ही पोचलोय तुळजापूरला. तर मी हिच्या एवढी होते त्यावेळेला मी तुळजापूरला आलेले. मला तर इथलं काहीच म्हणजे काहीच सेम नाही वाटत, सगळं चेंज झालंय. म्हणजे मंदिर कुठल्या दिशेला हे पण विसरलेली थोडक्यात. सो आता खूप सारा उशीर पण झालाय आणि दहाला तर मंदिर बंद होणार आहे. आता माहित नाही आमचं दर्शन कसं होतंय. हा सगळे रिटर्न येत आहेत, आम्हीच तिकडे चाललोय मंदिराच्या दिशेने. सो दर्शन कसं होतंय काय असंच पुढे कंटिन्यू बघा. त्यांच्याकडे द्या नाही एक आडवा त्यांच्याकडे द्या.
ठीक आहे. हा दाखव.
सरका ना पडायला आम्हाला जाऊ द्या, नंतर काढा.
हो झालं झालं, चला.
तुम्ही जावा. अरे विठ्ठला. जावा.
खरं तर लहानपणी गाईमुखात तिथे आंघोळ केलेली आम्ही, पण आता नुसतं हातपाय धुवून निघालोय. आता अजून पण चाललेत म्हणजे माणसं, असं नाही की आम्ही सगळे शेवट आहे.
हम्म हम्म.
आता दर्शन बघूयात, आतमध्ये अलाउड आहे का नाही माहित नाही, पुढे गेल्यावर दाखवू असेल अलाउड.
ब्लॉग.
हा सो दर्शन झालं, खूप छान झालं ऍक्च्युली.
ऑफिसला चला, तुम्हाला मी फोटो देतो पुस्तक. तिथे आपण बोलू. चल पाठ सांगा.
हा तर ऍक्च्युली आम्ही बघा तुळजापूरला मंदिरात म्हणजे मी लहान असताना दर्शन घेतलेलं देवीचं, त्याच्यानंतर माझी ही सेकंडच वेळ आहे. मला तर देवी आठवतच नव्हती, पण आज म्हणजे एवढा वेळ मी मंदिरात बसून समोर उभं राहून खूप सारं देवीला अगदी डोळ्यात साठवून ठेवलंय, ते फक्त शक्य झाले ह्या दादांमुळे. तर खरंच खूप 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 धन्यवाद तुमचे, छान वाटलं. हा देवदर्शन झालं की हा कार्यक्रम झालाच पाहिजे फोटोशूटचा, हाय की नाही?
अरे तू बंद करते, तुझ्याकडे बघते.
<laughs>
इकडे बघा, इकडे माझ्याकडे.
हा बघा स्माईल, काय स्माईल कोण कराना झालं, दातच दिसले नाहीत कोणाच्या. हा वा वा, व्हेरी नाईस, गुड गर्ल.
हा.
परडीचा काय विषय? परडी ह्यांची आईंची, हा तर त्यांना जड झालेली म्हणून मी घेतली हातात, त्यांना म्हटलं हा
हम्म. हम्म. भेटवायला आणायचं.
भेटवायला आणलेली ना. हा ते तुळजापूरची जर परडी असेल तर मंदिरात दरवेळेस येताना तुम्ही घेऊन येता ना? हा म्हणजे दरवेळेस येताना घेऊन यावीच लागते मला.
दरवर्षी येतात ते.
दरवर्षी येता होय?
हा.
अच्छा दरवर्षी येतात ते, आणि मी आता आले लग्नानंतर पहिल्यांदा.
हम्म. हा.
तर बघा आता जवळपास वाजले साडे अकरा आणि उद्याच्याला आहे महाशिवरात्र, तर बारा वाजता आमचा उपवास स्टार्ट होणार आहे. पटपट पटपट जेवायचं घेतलंय. तर चक्क हॉटेलचे मालक आज दुसऱ्या हॉटेलमध्ये जेवणार आहे.
तर जेवणात घेतलंय पनीर, कशी शिमला मिरचीचा मसाला, पनीर, चपाती, असं काय बाय आहे. आता बडबड बंद करतात आणि जेवायला चालू करतात. काय इकडे बसतात. कुठं लागतोय? अय चिल्लर पार्टी काय?
अजून लय मागे.
काहीच नाही. काहीच नाही.
काहीच नाही. होय, काहीतरी प्लॅन चालू आहे इकडे आमचा, बघूयात आता कसा सक्सेसफुल होतोय.
तुम्ही बघत जावा आता.
आता बघा, होय आम्ही प्लॅन केलेला कसा सक्सेस होतोय. होय शंभू, शंभू तू बस ना.
अरे ट्वेल्व वाजले.
थांब थांब, Silent silent.
अरे एक मिनिट अजून आहे ना. हो आपला बरोबर चालेल. अरे असं
आता पुजाऱ्यांचा फोन आला, एम आयचा मोबाईल त्यांच्या टेबलवरच राहिला. एम आय ते पुजारी नाही का आपल्याला घेऊन गेलेले, ते त्यांच्या टेबलवरच राहिला तिथं एम आयचा मोबाईल सापडला. त्यांचा फोन आलेला. ए बोला हॅपी बर्थडे. झाला टाइमची वाट बघत होतो आम्ही. चला चला.
तर बघा आता आम्ही पोचलोय अक्कलकोटला. आता वाजलेत रात्रीचे दीड. इकडं तर सगळं सामसूम आहे, पण मला वाटलेलं रूम भेटते का नाही, पण आहेत बरीचशी लोक जागे जे की रूम दाखवत आहेत.
चलाय चलाय.
तर हे आणि दादा गेलेत रूम बघायला. आता माहित नाही रूम कशी भेटते काय भेटते. रूम भेटणं महत्वाचं आहे कारण जाम झोप आली आता. इकडं सगळ्यांचे डोळे पेंगलेले आहेत, आहे का नाही? <laughs> तर कधी एकदाच रूम भेटते आणि झोपते असं झालंय. आणि आता मोबाईल I think switch ऑफच होईल. सो नेक्स्ट ब्लॉग डायरेक्ट स्वामींच्या मंदिरातला दिसेल तुम्हाला. स्वामींचं दर्शन एवढं भारी झालं ना, मस्त एकदम भारी. म्हणजे डायरेक्ट आलो की डायरेक्ट मेन घाबरतच. सो दर्शन झाले, आता फोटोशूट.
कशाला
आलावडे बोलतात. सो दादा आणि ह्यांचा लुक.
टाका.
ब्लॉग मध्ये नाही.
शंभू राहू दे, देवाच असतोय.
असू दे, छान दिसतोय. असू दे असू दे.
शंभूला असतोय. ठीक आहे, ये चल इकडे कपडे चेंज करू दे मला. तर स्वामींच्या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही मेन समाधी मंदिरात आलेलो आहे. ऍक्च्युली ते दादा होते, सो आम्हाला त्यांच्या कृपेने खूप छान म्हणजे अगदी समाधीवरती डोकं ठेवून दर्शन घ्यायला भेटलं. तर आजचा दिवस खूप छान आहे म्हणजे हा आतमध्ये जाऊन.
आतमध्ये जाऊन डायरेक्ट.
त्यातनं आज आहे महाशिवरात्र, त्यातनं आम्ही स्वामींचे पण दर्शन घेतोय, महादेवाचं पण दर्शन होतंय.
हम्म हम्म.
भारी छान.
हा हो तर दादा थांबा की.
आणि आपला हॅपी बर्थडे म्हणा रे.
हा
हा हॅपी बर्थडे टू अर हळू मर्डर केल्यासारखा केक कापला.
महाशिवरात्री स्पेशल बर्थडे ह्यांचा, महाशिवरात्रीच्या दिवशी बर्थडे.
हा स्पेशल बर्थडे, हा त्यामुळं केक हा आम्हाला उपवासाचा उपवासाचा.
सो हा स्पेशल केक आहे. त्यांना चारा की, त्यांना चारा की.
अरे बर्थडे वाल्याला त्यांना जरा दे.
हा धरा, मी चारतो सगळ्या.
हा हा
हा चारतो, खावा. हा हा इकडून तुम्ही थांबा.
हा हा एक मिनिट. हा तुम्ही खा. हा हॅपी बर्थडे.
अरे
<laughs>
पावर चेक करा डोळ्यांची.
आपण नाही ऐकत बायकोच. हे अरे बायको मला कितीतरी म्हणत होती आता की ही मशीन घेऊन या, मी नाही ऐकलं. हे एकदा सांगितलं पाणी घेऊन यावं, डायरेक्ट माणूस दीड किलोमीटर आता जाणार आहे पाणी आणायला. एवढ्या लांब तिकडे जाणार होता पाणी आणायला.
दादा डायरेक्ट नवाच्या स्पीडनी.
हा.
ताईंनी एकदा डोळे रात्री गेल्यावर डोळ्याची पावर चेक करणार.
<laughs> हे पावरच नाही तुझ्या डोळ्यात काय.
सगळ्यां सगळ्यांच्या समोर नसते पावर.
व्हिडिओ सगळ्यांच्या समोर नसती बरोबर.
बरं जाऊ द्या, विषय माझ्यावर यायला लागला. मिरच्या काय किती
हा तर आता आम्ही थांबलोय. आज आहे महाशिवरात्र, सो आम्ही खिचडीचा नाश्ता केलेला ऑलरेडी बाहेर, पण परत एकदा हा प्लॅन जो बाहेर गेलं की कुठेतरी शेतात बसून छान हवाला प्लॅन झालाच पाहिजे, म्हणून सध्या तरी मिरच्या तळायला घेतात पहिला.
नाही, मी जागा बनवून घेतली आज.
इकडे ताईंचं चाललंय बटाटे चिरायचं, श्रेया तिकडे
ना बाबा, मी इथं बसतो.
हे अरे थांबा.
मिरची बारीक करते. सगळ्यांना कामं वाटून दिलेली आहेत, हाय की नाही?
मी आता इथं बसायला लागलो.
हम्म आणि काव्याचं काय चाललंय?
आणि काव्या, शंभू आणि श्रीमयी सुपरविजन करतात का?
काव्या सुपरविजन करते. हे सुपरविजन करतात है ना तसं.
मी इथं बसणार नाही तर मग
बरं ठीक आहे बस.
नाही ते त्रास देतात, त्रास देत आहेत ते.
उठ.
फायनली जेवायला बसलोय आणि इकडं एवढे हे झालंय ना की उपवास आहे म्हणून वाटणच झालंय. खिचडी, काय चिप्स, चिवडा, केळीचे वेपर्स, चिक्की, असं बरंच काही. आता प्रत्येकाचं नाव नाही घेऊ शकत.
मिरची मिरची पण आहे.
सो हा बर्थडे दादांकडून बर्थडेची पार्टी ही आम्हाला स्पेशल आहे की नाही?
हम्म Birthday boy.
Mahashivratri special. एक फोटो पण. <laughs>
अरे
तर आता चंद्रभागेला हातपाय धुतलेत आम्ही. तिकडे इस्कॉनचं टेम्पल दिसतं, तिकडे जायचंय, पण आता आधी इथलं दर्शन घेणार आहे, मग तिकडे जाणार आहे.
हे भिजून आले दोघं पण.
आणि शंभूडाचा पाय घसरला, तो डायरेक्ट पडलाय, तो तो पूर्णच भिजलाय.
हे दोघं डायरेक्ट भिजलेले अख्खे.
हा आणि काऊ सुद्धा, काऊ सुद्धा, दोघं पण. चला. आणि मी पण आज मस्त वाटलं आम्हाला पंढरपूरला. मंदिराकडे आलोय. इकडे तर जत्रा भरल्यासारखं माणूस दिसते, माहित नाही गर्दी किती आहे. आता लाईनला लागायचं असेल तर मला नाही वाटत आमच्यापैकी कोणी लाईनला थांबेल, कारण आता जाम दमलोय ना.
हम्म
सो बघू, थांबलो तर ठीक आहे, नाही तर मग मुखदर्शन घ्यावं लागतंय का काय, ठरवूयात आता त्याची.
त्यामुळे मुखदर्शन घेऊया, बघूयात
पण एवढे लांब येऊन मुखदर्शन घेणं पण छान नाही वाटत आहे.
बघूयात तिथे गेल्यावर.
आता बघूयात कसं काय होतंय ते. तर बघा आमचं दर्शन झालं, मुखदर्शन घेतलं. ऍक्च्युली ह्या ताई भेटल्या तिथे, ज्यांनी इंस्टावरती माझं आणि त्यांचं बोलणं झालेलं माहित नाही, पण अचानकच भेट झाली. सो त्या ताईंचं इथे दुकान पण आहे, तर ह्यांच्याकडे घरगुती बनवलेल्या अगरबत्ती आहेत. तर जर तुम्ही कधी पंढरपूरला आलेत तर मंदिराच्या अगदी समोरच आहे त्यांचं दुकान.
मल्लिकार्जुन मंदिराच्या समोरच आहे. जर आलात तर नक्की ह्यांच्या शॉपला भेट द्या आणि छान म्हणजे घ्या प्रसाद आणि अगरबत्ती वगैरे, देवाच्या काही वस्तू लागत असतील तर नक्की घ्या. दर्शन दर्शन दर्शन, आजचा सगळा दिवस टोटल दर्शनच करतोय. तर आता पंढरपूरचं विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही आलो इस्कॉन टेम्पलला, जे की नदीच्या पलीकडनं दिसत होतं, पण तिथनं आम्ही डायरेक्ट गाडीच घेऊन आलोय. तर आता बघूयात इस्कॉन टेम्पल म्हणजे नक्कीच छान असणार, त्यात काय डाऊटच नसतोय. तर आता बघू कसं काय होतंय. किती क्यूट आहे ना, किती क्यूट आहे.
हा ना, किती भारी केलं.
हा, लय छान आहे डोळे ना.
बघ इकडं.
आपल्याला आमच्या कन्या
राहू दे, ते एक पण तांदूळ राही नाही डोक्यावर. <laughs> ते तांदूळ टाकते.
बघा ना, तिने किती व्यवस्थित ओवाळलं.
हा
आणि असं असं करायचं बाबू.
हा ते राहिलं. हा, वा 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 वा.
ते डोळ्याला त्रास होईल परत. पप्पा डोळ्याचे भिंगताना ना परत संग गाडी चालवायची ना, तिला काळजी लागत आहे.
हा हा, ते बॉटल राहिलं ते एक.
ही आता बस आपण केक कापू.
Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
हा सारा किती केक.
Vlog चालू केला आणि पहिलं जांभळायला लागल्या. तर बघा छान झाली आमची ट्रिप. आम्ही जस्ट आत्ताच पोचलो घरी, अकरा वाजले असतील. आणि आलं की मला पहिलं केस सोडायची काही असते, कारण मला केसांना ते क्लिप बिपले इरिटेड होतात. मला पहिलं केस रिकामी सोडायचे असतात. सो आजचा ब्लॉग कसा वाटला? आणि शंभुडीने तर गाडीचं झोपून घेतलेलं, ते बिचार आपलं डोळे चोळत चोळत आलंय घरात आणि झोपलंय, कारण उद्याच्याला आहे स्कूल, सकाळी लवकर उठायचे. आणि त्या मानाने आम्ही ह्यावेळेस इंदापूरवरून लवकर आलोय, कारण अकराला तर आम्ही पहिल्यांदा मला वाटते घरी आलोय. सो आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आणि ट्रिप खूप छान झाली ॲक्च्युली, देवदर्शन खूप मस्त झालं. म्हणजे एवढ्या वर्षापासून माझं चाललेलं आहे ना हे देव करायचे, आणि त्यातल्या त्यात गाणगापूर राहिलंय, पण बघूयात परत कधीतरी फक्त स्पेशल गाणगापूर करूनच येईल अशा हिशोबाने जाईल. ती एक आहे की ते मग कंटिन्यू मनात राहतं की हां ते करायचं होतं, ते राहिलं, ते राहिलं, ते राहिलं असं. तर ते पण होईलच, करेल. आता बघूयात कसं काय होतंय ते. आता आहो नाही ह्या गोष्टी आधी बोलता नाही येणार, कारण नाही तर परत तांडव चालू होईल. <laughs> आम्हाला आधीच त्यांनी गाडी सांगितली, आता सात आठ वर्ष तरी म्हणू नको कोणत्या देवाला जायचंय ते, त्यांना खूप इरिटेड होतात त्या गोष्टी. पण ॲक्च्युली आम्ही जिथे जिथे गेलो ना आम्हाला बिलकुल गर्दी नाही लागली, असं की नाही की गर्दी गोंधळात खूप गर्दीत जावं लागलंय, खूप वेळ लाईनला लागावं लागलं, असं अजिबात नाही. आणि खूप छान म्हणजे खूप भारी झाले सगळीकडचे दर्शन. आता नेहमीप्रमाणे माझी बडबड चालू झाली, तर आता झोपून घेतो. सो आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे ह्या पण ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि ॲक्च्युली आज मला म्हणजे बऱ्यापैकी आहे ना आपले यूट्यूबचे फॅमिली मेंबर भेटलेत पंढरपूरमध्ये तरी, तर खूप छान वाटलं भेटून बोलून, कारण इन्स्टाच्या ऑडियन्सपेक्षा मला यूट्यूबचे ऑडियन्स म्हणजे खूप भारी वाटतात, कारण ते सगळे माझ्याबद्दल पॉझिटिव्हच नि विचार करतात.
सो त्यांच्यामध्ये मला तो आपलेपणा वाटतो जो आपल्या घरातल्यांबद्दल असतो. सो खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. आणि ज- हां, तुम्ही नव्हते ॲक्च्युली. एक ताई तर शंभू शंभूला सुद्धा ओळखत होते. म्हणजे अं, कसं जेव्हा मी इन्स्टावरती रील करते ना त्यावेळेला शंभूचा तर काही संबंधच येत नसतो, पण ब्लॉगमध्ये जे शंभूला ओळखतात ना तर त्याच्यावरून मला कळतं की हे बाबा आपले अं, काय
युट्यूबचे.
हां, म्हणजे एक आपले फॅमिली मेंबर्सच आहेत, जसे घरातले असतात तसे. कारण ते मला तिथं बघतात आणि तुम्हाला माहिती आहे ब्लॉगमध्ये माझं काही नसतं, कोणती ॲक्टिंग नसते, जी मी रिअल तेच तुम्हाला दिसते. सो चला आता मी बडबड बंद करते, पर तुम्ही बोर व्हायला नको. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. नेहमीप्रमाणे ह्या पण व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.